आज विरोधकांकडं कुठलाच बॉल नाहीये आमदार प्रशांत ठाकूरांकडे जादूची बॅट आहे अशी चर्चा का आज़ता है। का है है या ठिकाणी गाजत आहे काय सांगाल काम जे आहे ना ते अतिशय उत्तम तुम्ही करताय सर्व देशामध्ये महाराष्ट्र राज्य हे महत्वाचं राज्य आहे आणि या महाराष्ट्र राज्याच्या सार्वत्रिक म्हणून विधानसभेची परवानगी सखल होत आहे या निमित्तानं जनजागृती करण्याचं काम पत्रकारांशी चांगलं सांभाळलेलं आहे पक्ष अनेक आहेत महाविकास आघाडी महायुती अशा प्रकारचे दोन प्रमुख गट आहेत पण त्या सर्वच्या दृष्टीनं एक महाराष्ट्र चित्र पुढलं कसं असेल तर याचं चित्र पत्रकार मी चांगलं त्यासह ठेवलेलं आहे पण आम्हाला खात्री आहे की महायुतीचंच सरकार इथे पुढं परत येणार आहे आणि प्रशांत ठाकूर हे पनवेलमधून चौथ्यांदा निवडून येणार आपण जे सर्वत्र जर तरी प्रशांत ठाकूर चौकार मारणार तर ते विधानसभा जिंकून हा चौकार नक्कीच मारणार आहे गावोगावी शहराच्या प्रत्येक गल्ली बोलात प्रचार दौरा चालू आहे आणि उद्याचा शेवटचा दिवस प्रचाराचा आहे तर त्या अनुषंगानं त्यांनी एक चांगली विनंती करून सर्वत्र पाच वर्षात त्यांनी जी संघटना बांधलेली आहे पाच वर्षात नाही तर गेल्या पंधरा वर्षात जे काम केलेलं आहे त्याचा फायदा त्यांना भरपूर होतो आहे आणि त्याच्यामुळं जिथे इथे जाल तिथे त्यांचं मनापासून स्वागत होतं आहे साहेब आमचे आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि जोरानं काम करणार असं त्यांना आश्वासन मिळतं आहे त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आपले प्रश्न ठेवून नक्कीच येतील आणि या दृष्टीनं पत्रकानं तुम्ही चांगल्या तर आम्हाला मदत केलेली आहे त्यांचे जे काही काम आहे ते तेही त्यांचेच मत सोडले प्रचारची कशी दिशा आहे तेही तुम्ही लोकांना दाखवले आणि त्याच्यामुळं तुमचा आभार आणि मतदारांना मी विनंती करतो की आपण प्रशांत ठाकूरांना मनापासून सर्वांना आपल्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना सगळ्यांना गावकऱ्यांना शहरातल्या आपल्या वर्गातल्या सर्व लोकांना घेऊन या आणि प्रशांत ठाकूरांचं निशानी माहितीचं जे आहे ते कमळ आणि या कमळाच्या निशानेसमोरचं बटन दाबवून त्यांना प्रचंड मताने विजयी करा असं मी विनंती करतो